Mahi's किचनमध्ये आपलं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला सुक्या खोबऱ्याची आणि लसणाची चटणी बनवून दाखवणार आहे. तर ही चटणी दोन महिने सहज टिकते आणि चवदारही लागते. तर चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. बनवण्याचं साहित्य बघूया. तर एक वाटी मी सुक्या खोबऱ्याचे काप करून घेतल्यात, एक चमचा जिरे घेतले, एक गड्डी लसूण, काश्मीरी लाल मिर्च पावडर घेतली आणि चवीपुरतं मीठ घेतले. गॅसवर कढई गरम करायला ठेवली आहे, त्यामध्ये आता आपण खोबरं भाजून घेऊया. मध्यम फ्लेमवर आपल्याला हे खोबरं फक्त गरम करायचं आहे, भाजायचं नाही जास्त. थोडासा कडकपणा येईपर्यंत आपण गरम करून घेऊया. एक दोन मिनिट झाल्यात तर हे काप गरम झाल्यात, आपण डिशमध्ये काढून घेऊया. त्याच कढईमध्ये आपण जिरं भाजून घेऊया. जिरं भाजल्यामुळे चटणीला चव एकदम भारी येते. जिरं आपल्याला हलकंसं भाजून घ्यायचं आहे. जिरं पण भाजलेलं आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि जिरं साईडला काढूया. तर हे दोन्ही आपण थंड करायला ठेवूया. खोबऱ्याचे काप थंड झालेत, तर आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये हे काप टाकून घेऊया. त्यामध्ये लसूण, चवीपुरतं मीठ आणि लाल पावडर टाकून घेऊ आणि मिक्सरला चालू बंद चालू मिक्सरला चालू बंद चालू बंद करून दाणेदार अशी आपल्याला चटणी बनवून घ्यायची आहे. चालू बंद चालू बंद करून मी चटणी मस्त दाणेदार अशी बारीक करून घेतली. बघा किती मस्त अशी आपली चटणी तयार झालेली आहे. तर ही चटणी बनवायला जास्त वेळ लागत नाही, दहा दहा पाच ते दहा मिनिटात ही चटणी तयार होते. तर ही चटणी तुम्ही चपातीसोबत, भाकरीसोबत तोंडी लावू शकता. तर रेसिपी कशी वाटली ही कमेंट करून नक्की सांगा.